राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, भरपूर सारे शेतकऱ्यांनी कापसाची लेट उशिरा लागवड केलेली आहे किंवा ज्या शेतकऱ्यांनी जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये सुद्धा लागवड केलेली असेल, असे भरपूर सारे शेतकरी आहेत की मला डेली फोटो टाकत असतात की सर कापसाची वाढ होत नाही, नेमकं काय करणं गरजेचं आहे. मित्रांनो, कापसाची वाढ सध्याच्या काळामध्ये भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची झालेली नाही. त्याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं आणि जेन्युअन आणि खरं कारण आहे तर ते म्हणजे मुबलक प्रमाणामध्ये आपल्या जुलै आणि जून महिन्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातील भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये जो काही पाऊस आहे तर तो तिथं पडलेला नाही. मित्रांनो, आता ही माझ्या पाठीमागं आपल्या घरची कपाशी आहे, तर ह्या कापसाला सुद्धा सुरुवातीला काही पाऊस पडला नव्हता, परंतु जे काही आपलं बोरवेलचं विहिरीचं पाणी आपण ज्याला म्हणतो तर त्या या कापसाला दिल्यामुळं एकदम चांगल्या प्रकारे योग्य प्रमाणात तिथं वाढ आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या भागामध्ये पाऊस न पडल्यामुळं जी काही म्हणावं तशी जी वाढ आहे कापसाची तर ती झालेली नाही. परंतु आता पंचवीस तीस जुलै सॉरी परंतु आता वीस पंचवीस जुलैपासून आपल्या महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस पडायला तिथं सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यासोबतच नेमकं वाढ थांबण्याचे कारण मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं. त्याच्यानंतर दुसरं जे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता. अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळं आपलं जे कापूस पीक आहे तर ते लालसर पिवळसर पडतं आणि एकंदरीत आपल्या कापसाची वाढ जी असते तर ती खुंटलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ती वाढ पुन्हा एकदा चालू होण्यासाठी दोनच उपाययोजना सांगतो, ते पण खत व्यवस्थापनाच्या आहेत. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं उपाययोजना तुम्ही अशी करू शकता की तीन एकोणावीस एकोणावीस या नावाचं जे विद्राव्य खत येतं तर त्याची फवारणी करू शकता. मित्रांनो, शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपात घेऊन एकतर त्याची फवारणी करा किंवा जर तुमचं ड्रीप व्यवस्थापन असेल तीन ते चार किलो तीन एकोणावीस एकोणावीस या विद्राव्य खताचं तुम्ही प्रति एकरासाठी ड्रीपद्वारे सुद्धा तिथं सोडू शकता. मित्रांनो, हे झालं पहिलं उपाययोजना. हे करून सुद्धा तुमच्या कापसाची वाढ जर म्हणावं तशी चालू झालेली नसेल, एकदम बुटका कापूस असेल तर अशा टायमाला दुसरी उपाययोजना सांगतो. कधी कधी होतं काय, चुनखडीयुक्त जमिनी असतात भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सुद्धा कोणत्याही पिकाची म्हणावं तशी वाढ होत नाही. त्याच्या पाठीमागचं कारण म्हणजे काही ज्या महत्त्वाच्या अन्नद्रव्याची गरज असते आपल्या कापसाला तर ते अन्नद्रव्य त्या पिकाला अपटेक करता येत नाही. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये कॅल्शियम या अन्नद्रव्याची मात्रा जास्तीत जास्त असते आणि इनडायरेक्टली झिंक, फेरस या अन्नद्रव्याची मात्रा जी असते तर ती कमी पडलेली पाहायला मिळते. चुनखडीयुक्त जमिनीमध्ये सगळ्यात फास्ट अपटेक होणारं जे अन्नद्रव्य आहे तर ते म्हणजे अमोनियम सल्फेट. शेतकरी मित्रांनो, आपल्याला अमोनियम सल्फेटचा तिथं वापर करायचा आहे. पंचवीस ते तीस किलो प्रति एकर आपल्याला कापूस या पिकासाठी जर तुमच्या तिकडं अमोनियम सल्फेट जर भेटलं तर पंचवीस ते तीस किलो प्रति एकरासाठी या खताचा वापर करा. डायरेक्ट आपण जसं रेग्युलर खतं टाकतो तर त्या पद्धतीने हे जे खत आहे तर ते आपल्या कापूस पिकाला टाकून द्या. चार ते पाच दिवसामध्ये पुढील तुमच्या कापूस पिकाची थांबलेली वाढ पुन्हा एकदा आपल्याला सुरू झालेली पाहायला मिळेल. मित्रांनो, हे दोनच पर्याय आहे, याच्या व्यतिरिक्त अजून कुठले पर्याय नाहीये. तुम्ही काय उपाययोजना करून तुमच्या कापसाची वाढ पुन्हा एकदा सुरू झालेली आहे ते खाली कमेंट करून सांगा. मी ह्या ज्या दोन गोष्टी सांगितल्यात याचा तुम्हाला काही फायदा होऊ शकतो का? कदाचित एखाद्या अर्ध्या शेतकऱ्यांनी ही उपाययोजना सुद्धा केलेली असेल तर त्या शेतकऱ्याला त्याचा तिथं काही फायदा झालाय का ते सुद्धा मला खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, हा व्हिडिओ इतर गरजूवंत शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत रामराम.